रब्बी राष्ट्रीय स्पर्धेसाठी कोल्हापूरच्या पाच खेळाडूंची निवड. अर्जुनवाडच्या ऋतुराज बेनाडे या खेळाडूचा समावेश. रब्बी शालेय राष्ट्रीय स्पर्धेसाठी कोल्हापूर जिल्ह्यातील पाच खेळाडूंची पाटणा, बिहार येथे होणाऱ्या राष्ट्रीय शालेय रब्बी स्पर्धेकरिता निवड करण्यात आली आहे. पुणे येथे झालेल्या राज्यस्तरीय शालेय रब्बी स्पर्धेत कोल्हापूरच्या संघाने सुवर्णपदक मिळवलं. तसेच महाराष्ट्र राज्यातून कोल्हापूर जिल्ह्यातील ऋतुराज बेनाडे, साईनाथ मगदूम, धवलराज पाटील, समर्थ पाटील, आदित्य धुमाळ या खेळाडूंची 14 वर्षीय राष्ट्रीय रब्बी शालेय स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे.
14 वर्षीय खालील राज्यस्तरीय रब्बी शालेय स्पर्धेत मुले व मुली तसेच 17 वर्षीय मुले व मुली व 19 वर्षीय खालील मुले मुली असे सहाही संघांनी गोल्ड मेडल मिळवलं. कोल्हापूर संघाकडून नवा इतिहास रचला गेला. यासाठी सहकार्य प्राध्यापक राहुल लहाने, संकेत पाटील आंतरराष्ट्रीय रब्बी खेळाडू, ओंकार चौगले कोल्हापूर जिल्हा रब्बी असोसिएशन, प्रशिक्षक दीपक पाटील, राजर्षी शाहू छत्रपती विद्यानिकेतन निवासी क्रीडा प्रशाला कोल्हापूर यांचे लाभले. दरम्यान अर्जुनवाडचा मिल्खा सिंग खेळाडू ऋतुराज संतोष बेनाडे यांनी पुणे येथे झालेल्या राज्यस्तरीय शालेय रब्बी स्पर्धेत सुवर्णपदक प्राप्त करून त्याची पटना बिहार येथे होणाऱ्या राष्ट्रीय शालेय रब्बी स्पर्धेकरिता निवड झाल्याबद्दल अभिनंदन होत आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.